राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. फॉलोअरसाठी व्हिडिओ बनवत आहे तुम्ही, सबस्क्रायबरसाठी व्हिडिओ बनवत आहे तर भाई बनवणारच ना मी. जर मेहनत करतो तर मला तुमचा एक सबस्क्रायबर आणि एक फॉलो मला नको का? मेहनत करतो ना तर मग तुम्हाला काय एवढं अवघड वाटतंय की हा मी व्हिडिओ फॉलोसाठी आणि सबस्क्रायबरसाठी बनवतोय तर बनवणार ना मी. आपला मराठी माणूस ना MIDCमध्ये काम करतोय 12,000, 15,000, 20,000च्या पगारावरती. आणि आज या माणसाचं, आज तुम्ही या केरला तमिळनाडूचे माणसं बघा, यांना 1-1 लाख रुपये पगार आहे देशामध्ये. बाहेरच्या देशामध्ये यांचा सगळा बोलबाला आहे आणि मराठी माणसाचा नाही आहे. कुठल्या पण ऑफिसमध्ये जा, तुम्हाला केरलावाला माणूस भेटल, तमिळवाला माणूस भेटल, मराठी माणूस भेटणार नाही आहे. मराठी माणसाला मी जर सांगतो ना समजून, तर मराठी माणसं मलाच कमेंटमध्ये सांगतात की आपला देश चांगला नाही, हेच देश चांगला. हे लोक फार या दुनियामध्ये जेवढे पण देश असेल ना, तो केरला आणि तमिळनाडूचा माणूस पोहोचलाय. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मी दुबईला काम करतोय आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो की तमिळनाडू आणि केरलाचा माणूस तुम्ही बघा कुठपर्यंत आहे ना, आपला मराठी माणूस बघा कुठे आहे. आपला मराठी माणूस गल्फच्या देशामध्ये नाही आहे, बाहेरच्या देशामध्ये आपला मराठी माणूस नाही आहे. माझ्यासोबत ना एक माणूस आहे, हा तमिळनाडूचा माणूस आहे. तर मी प्रत्येक कुठे म्हणत असतो ना, तमिळनाडू आणि केरलाचा माणूस दुबईमध्ये पुढे आहे. जर तुमचा कोणी मित्र, कोणी नातेवाईक जर असला ना, कुठं असला ना, त्याला विचारा की दुबईमध्ये केरला आणि तमिळनाडूचा माणूस कुठे आहे आणि मराठी माणूस कुठे आहे. यांचं नाव आहे राजेश म्हणून. यांना काही मराठी येत नाही आणि यांची हिंदी पण काही व्यवस्थित नाही आहे. अण्णा,
ओके बाय, शुक्रिया, आई देखा अच्छा है, बाय.
हे आमच्यासोबतच काम करतोय माणूस, आमच्यासोबतच कामाला आहे. आपण याला विचारू की तमिळनाडूचा माणूस का पुढे आहे. अन्ना, आपको तो मराठी नहीं आएगा, मेरे को पता है.
मराठी नहीं आएगा।
सुनो, मैंने क्या है ना, ये वीडियो में मैं क्या बोल रहा हूँ अभी कि तमिल का आदमी कहाँ पर है और मराठी आदमी कहाँ पर. मराठी मतलब जो महाराष्ट्र में रहता है उसको मराठी बोलता है. तो तमिल का आदमी मतलब इतना आगे क्यों है, वो मेरे को थोड़ा सा आप बताओ कि हमारा आदमी तो कम से कम नींद से उठेगा.
हम लोग क्या मतलब, हम लोग काम करता है, बाद में टाइम टाइम बोलता है ना, वो टाइम को उठाता है, वो बहुत बहुत मेहनत करता है ऐसे।
मेहनती है.
हाँ, मेहनती, इसलिए आप लोग काम करता है ना, हम लोग टाइम को नहीं उठाता है ना, ये प्रॉब्लम है बहुत है।
हाँ, नहीं हमारा आदमी मतलब याचं म्हणायचं मतलब कसं आहे माहिती आहे का, याचं कसं म्हणतोय की हा माणूस जो आहे ना म्हणजे 5ला उठतोय आणि मराठी माणूस ना 12 वाजता उठतोय.
सही
तर 12 वाजता जेव्हा उठतात ना तेव्हा हे लोक कमवून निघून जातात, तुम्ही झोपेतच राहा. हम लोग बहुत सोता है, हम लोग को जगाना बहुत मुश्किल है
सोता है, काम करता है, सो रहा है, इसलिए थोड़ा मुश्किल हो रहा है। हम लोग अभी 4 o'clock बोलेगा तो हम लोग 2 o'clock उठाता है।
और हम लोग थोड़ा
ये करेगा चाहिए, थोड़ा स्पीड करेगा तो पूरा आदमी आएगा, सकता है।
नहीं, हमारा आदमी को पहला तो नींद से उठाना बहुत मुश्किल है.
ये सही है।
आप मेरे को ये बताओ, आप कितना साल से अभी काम कर रहे थे?
हम लोग, मैं इधर अभी 2 ईयर हो गए।
2 ईयर हो गया. और आप इसका पहला कहाँ पे था काम पे?
पहले मैं कतार में काम।
कतार में काम किया. आप मेरे को ये बताओ, अगर आप इंडिया में सेम काम करेंगे तो आपको कितना पगार, डिफरेंस बताओ सैलरी का, मतलब कितना आप, मतलब ये होता है.
सैलरी इंडिया में काम करेगा तो थोड़ा कम दिए,
अभी ऐसे टेक्नीशियन इंडिया में काम करेगा तो कितना मिलेगा आप बताओ?
मैं भी 20-25 thousand.
25-30,000 पकड़ लो, 30,000.
हाँ,
यहाँ पे अगर मैं बोलूँ 60,000 70,000 मिलेगा तो मैं झूठ बोल रहा हूँ?
ये सही है।
3500 तक तो मिलेगा ना यहाँ पे?
मिलेगा, मिलेगा।
अच्छा टेक्नीशियन रहेगा तो मिलेगा,
अच्छा काम मिलेगा तो, काम करेगा तो इधर ही मिलेगा, बहुत अच्छा मिलेगा, इससे ज़्यादा मिलेगा।
लाजमी मिलेगा, इससे भी ज़्यादा मिलेगा.
सही।
उसको आगे जाने के लिए बहुत मिलेगा. वो आगे जाके फोरमैन सुपरवाइजर बन सकता है अगर उसका क्वालिटी रहेगा उसमें.
क्वालिटी।
तो मेरा वीडियो में मैं यही समझाने का कोशिश करता हूँ मेरा आदमी को, पण मेरा आदमी सुनता नहीं है. तर भावांनो, ही काय आहे ना, ही सत्य परिस्थिती आहे जे तुम्हाला मी सांगतोय ना. आणि तुम्ही लोकांना मला एकच कमेंट करतात की दादा मला काम आहे का, मला काम मिळतंय का, मी एवढं शिकलोय, मला ड्रायव्हिंग लायसन्स आहे, मी भारतामध्ये ड्रायव्हरचं काम करतोय. भावांनो, दुबईला असंच काम मिळत नाही आहे. सगळ्यात अगोदर पासपोर्ट हवा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आहे, तुमच्याकडे पासपोर्ट नाही आहे आणि तुम्ही लोक मला कमेंट करतात की आम्हाला काम मिळेल का. तुमच्याकडे काही ITI diploma काही सर्टिफिकेट आहे फक्त एवढेच, याच्यावरती काम मिळत नाही आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहिजे पासपोर्ट. पासपोर्ट असल्यावरतीच तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये जाता येतं. तुम्ही काय आधार कार्ड घेऊन, काय पॅन कार्ड घेऊन काय तुम्ही विमानामध्ये बसणार आहे का? का तुम्ही राशन कार्ड घेऊन या दुसऱ्या देशामध्ये येणार आहे? तर सगळ्यात प्रथम भावांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही पासपोर्ट बनवा. पासपोर्ट जर असेल तरच तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये जाता येतं. पासपोर्ट नसेल तर तुम्हाला बाहेरच्या देशात काम पण मिळत नाही आणि तुम्हाला जाता पण येत नाही. कारण की एवढं मला का समजावं लागतंय, कारण की आपले भाऊ लोकांना ना अजून माहीतच नाही पासपोर्ट काय म्हणून. की जर तुमचं तेवढ्या पगारीमध्ये घर चालत असेल 15 आणि 20 हजारामध्ये, तर मग तुम्ही तिकडेच राहा. आणि जर ज्यांना कोणाला जर यायचं असेल ना दुबईमध्ये, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. याच्यामध्ये मी भरपूर व्हिडिओ बनवलेत. तुम्हाला काम कसं मिळतं, काय पेपर पाहिजे, काय डॉक्युमेंट्स पाहिजे, कुठल्या कामात किती पगार आहे. तर भावांनो, असेच मी व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला काहीतरी माझी तळमळ, माझी काही जर तुम्हाला मरमर जर तुम्हाला कळत असेल, माझा व्हिडिओ बनवायचा काय सिद्धांत आहे, मी का व्हिडिओ बनवतोय, मी का तुम्हाला सांगतोय आणि मी का असं बोलतोय, जर तुम्हाला थोडंसं त्याच्याबद्दल जर तुम्हाला कळलं असेल तर भावना कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला नक्कीच कळवा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देईल. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.